कधी गेलता चिंबोऱ्या ना? सकाळी गेलता. माणूस बघा चिंबोऱ्या काढलाय काम पोपटीन टाकाला आज पो आज पोपटी आज लावायची ना, पोपटीन टाकासाठी आणल्या. ये निघल निघल काय येईन काम पच्चीस. तर यांचा संध्याकाळचे काम पच्चीस करू आपण, पोपटी दाखवूया ना. तर आलो ताईकडे मस्त बीचवर आलो. बीचवर आलो पाणी सुकला इकडचा. मानस का पाणी सुकलाय? पाणी जाम कमी आहे ना. मित्रांची मस्ती चालू आहे. हाय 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 मितू, हाय करतो मितू. तर आज काय बनवायची आपण? हा मानसी चिंबोरा, चिंबोरा बनवायची. माणसाने चिंबोरे आणली, त्याचीच रेसिपी काहीतरी बनवायची आहे. बघू चूच फिरतो ना, कोणच नाही, दोघाच आहो. मजात मजा, हिची मजात मजा आहे. त्याच्या इकडे पाणी काहीच नाही, पाणी साफ सुकलेलं आहे नाही. आणि याला काय सांगायलाच नको. भाऊ आहे का तू? जागव आहे काय? जागव आहे तू? ए ए एक जागेव आहे तू? मी ती मस्ती यांची चालू आहे. चष्मा ए बघ
बचाव.
बच्चा बच्चा तिकडं नाही आता, आता तिकडं कुठं?
ए इकडे त्याला.
ए चिखल आहे भाऊ तिकडं. तर काय चिंबूर भेटली का काय? चिंबोरा नाही गेलता कोणतरी, चिंबूर भेटले.
हळद आहे इथे कोणाची तरी.
तिकडे डीजे होते, हालत आहे का काय समज नाही. हा
मोमोज.
मोमोज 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 खावायची इच्छा आहे बाईची, जामच होती, जाम म्हणजे जामच इच्छा होती, तर कधीच घेतलं नाही. तर अलिबाग लागून तर घेतलं मोमोज. तर बघू कसं लागतात. प्रेमानं खाते ते. चला काय काय असते बघू, ते काढा. चला ते काढ, चल माणसे ते काढ.
सगळ्यांना.
मोमोज पार्टी मानसी खुश, मोमोज पार्टी. तर चला आता खाऊन घेऊया आपण, त्याच्यानंतर आपली रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. या मोमोज खायला. आता ओपन शोरमा आणलाय. मजाच मजा. मानसबाईची बड्डेची पार्टी ॲडव्हान्समध्ये चालू केलं आहे. तिकडं मूर मुस्लिमची तयारी चालूच आहे आपली. आणि इकडं ओपन शोरमा खातून. ये दाद्या, ये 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 मॅमी पोको पॅन्ट्स. काय ओपन शोरमा आणलाय, तो खातून मग कानासोबत भाकरीसोबत खातून. याला बोलतात जय आगरी. ओपन शोरमा भाकरीसोबत सुरुवात येते. आणि माणूसने दोन मस्तपैकी थंड आणून दिलं, तो चाकण्याचा बंदोबस्त करतो. थंड आलेलाच आहे. आणि इकडं तेल तापत ठेवलं आहे, थोडासा तेल पडला खालती, अंगावर उडला नाही.
तर तेल तापला तरी फ्राय करायला लगेच सुरुवात करू. मुर्ग मुसलाम तर फ्राय करायला सुरुवात केलेलीच आहे मस्तपैकी. तर एवढा चिकन आपल्याला फ्राय करायचा आहे, तर फ्राय करून घेऊ, त्याच्यानंतर भेटू आपण. मला मुर्ग मुसलम बनवायचा आहे, त्याच्यासाठी तर काय करणार मला दाखव. ठेवते इथे काढ कोथिंबीर
कांदे, कांदे, लिंबू, आलं लसूणची पेस्ट, चिकन मसाला एवढंच आणि लसूण.
आणि हा लसूण. ठीक आहे, चला आता आपण सामान तर आपलं आलेलं आहे, तोपर्यंत आम्ही तू जेवतोय, त्याच्यानंतर आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करणार आहोत. चिकन फ्राय आपला रेडी होते आणि त्याच्यासोबत मस्तपैकी थंडा घेतला प्यायला. तर चिकन फ्राय एवढा बाकी आहे अजून थोडासा, एक किलो अजून बाकी आहे, तेवढं फ्राय करून झाला तर आपण पुढची रेसिपी स्टार्ट करणार आहोत. तोपर्यंत या थंडा प्यायला मस्तपैकी आलेली आहे. ताई कसा झाला चिकन? एक नंबर. ते एवढा काय तर मा माऊ काय बोलते? हाय माऊ, मी तू खेळते. हाय. आणि मानस कोणचा? उ उद्या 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 मानसाचा बड्डे आहे, तर आपण केक करणार जाऊ थोड्या टायमात. मुर्ग मुसलम बनवायला सुरुवात केलेली आहे. तर माणसाने पहिला टाकला आहे लसूण आणि काय टाकला दुसरा कांदा, लसूण आणि कांदा टाकलेला आहे, मिरची आणि आला.
कांदा, मिरची आणि आला.
तर टॅमॅटो मस्तपैकी रेडी आहेच आपला कटिंग केलेला मस्तपैकी. आणि चिकन होता तो एवढा भाजून झालेला आहे.
टॅमॅटो,
तर आता टॅमॅटो टाकून घेऊ. हा बेटा आलो आलो आलो. टॅमॅटो पण पूर्णपणे शिजवून घेऊ. काय दीदीला नाचायचा आहे, एकी साईडला भात पण ठेवला आहे, म्हणजे याचे लगेच जेवायला सुरुवात पण करू आपण. तर टॅमॅटो पूर्णपणे शिजवून घेते. तर आपला आगरी कोली मसाला घरगुती त्याचाच वापर केलेला आहे इथे, आणि चिकन मसाला, कढीपत्ता पाहिजे थोडासा कमी पडला तर डायरेक्ट लाईव्हमध्ये डायरेक्ट झाडावशीत कढीपत्ता करायला आलो.
चिकन मसाला,
बस झालं, थोडाच आहे. ओके, तर कांदा आहे ते पूर्णपणे मारून घ्यायचा, मस्तपैकी शिजते नाही तर मग गोड लागते, नाही तर मग कांदा जर पूर्णपणे मारला नाही तर.
नाही तर गोराच लागते
तर आपला मसाला आगरी कोली मसाला मस्तपैकी नेहमीप्रमाणे थोडंसं पाणी, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा नॉर्मल पाणी टाकायचा.
नेहमीप्रमाणे.
ग्रेव्ही तसं बोलत तर मुर्ग मुसलमची जाडं ठेवायची असते, तर खायला मस्त लागते.
घेतल्या जरा कशी काय
तर आपली ग्रेव्ही मस्तपैकी तयार केलेली आहे. आता उकळा आला की ग्रेव्ही ओके होईल, त्याच्यानंतर आपण हा चिकन फ्राय तो आपण याच्यामध्ये टाकू. तर काय तुला हात्यारच घेतं नाही कोथिंबीर कटिंग करायला. भात पण आपला आता रेडी होईल. तर माझं कसं आलं चिकन?
हो
हा खा पहिले, खा खा खा. उकळा आला नाही आला अजून, येऊ दे उकळा येऊ दे, त्याच्यानंतरच आपण चिकन टाकू.
येऊन दे उकवलं, येऊन दे गॅस बरे बारीक आहे.
गॅस थोडा काय ओके. उकळ आलेला नाही, आपण चिकन टाकून घेऊ. एक किलो चिकनचा मुर्ग मुसलम, म्हणजे एक किलो जास्त होता. फ्राय त्याच्यातून अर्धा पोटात गेला.
आता काय करायचं?
आता काय ना, आता झाला रेडी.
येऊन देऊ ग्रेव्ही बघा कशी.
आता उकळ येऊन तर झालं रेडी.
बस झाली तुझं.
मग येऊन देऊ.
ग्रेव्ही मस्त की पातळच राहू दे.
ई टाका.
कोथिंबीर टाकून घेऊ आता थोडीशी.
सगळी टाकू ना?
हां टाक. ओके,
द्या उकळले.
तर फायनल आपली रेसिपी रेडी झालेली आहे. उकळ आला त्याच्यानंतरला उतरून घेऊ. पाहू शकता फायनल आपला मुर्ग मुसलम रेडी झालेला आहे. कारण की आपण ग्रेव्ही पातळ ठेवली मस्त की भातासोबत केला भात आपला रेडी. उद्या आज काय आहे, उद्या बर्थडे तुझा टाईम आहे अजून बारा वाजायला. आईस्क्रीमची सोय केलेली आहे भाऊ मी. धन्यवाद भाऊ, मंडळ आभारी आहे.
मंडल आभारी आहे.
बाकी तर अरे फॅमिली पॅकच नव्हता तिथे मग काय.
असू द्या हो. ए thank you बोल मामा ना, thank you बोल.
नमन thank you बोल.
हा अनस
साऱ्या गावाचा बर्थडे आहे भावाचा,
बर्थडे.
साऱ्या गावाचा.
ए तो मोबाईल नको बाबू.
बर्थडे.
ए
याचा बर्थडे कधी असतं रे? याचा मितूचा बर्थडे.
तर ते ए हॅपी कोणच्या बर्थडे लाव बाबू. बर्थडे बॉयज गाणी सिलेक्ट करते काय खरा नाही. कुठला पाहिजे होता? नाचो नाच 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 नाच.
साऱ्या गावाचा. हे ढोल ताश डॉल्बी डीजे सोबत ठेंगत लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे सोबत ठेंगत लावायचा. अरे बर्थडे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा.
मानस
हॅपी बर्थडे.
फोटो काढ, फोटो काढ बाबल्या, फोटो काढ,
दादाला भरव, दादाला भरव, दादाला भरव.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
एकाने त्या साईडची वा, एकाने त्या साईड.
एकाने या साईडची वा
मागे जा.
काढ.
या या दोघं या.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका,
लोक उठतील.
आता एकटा जागा.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका,
थांब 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 थांब. हिला नाही का? हिला घ्या.
दीदीला
तेरी नाम लूं मैं किसका,
फोटो काढायचा.
नहीं नहीं
दादू तू थांब.
काढ.
ऐसा हसी
इकडे या, इकडे बघा, इकडे बघा. ए मामा, तिकडे बघा.
ए इकडे बघ दादा, इकडे बघ, इकडे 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 इकडे. आ
औरों की तरह कुछ मैं भी
ए फोटो बघ पहिला, इकडे बघ, फोटो बघ.
मैं तेरी हसी महफिल फूल लेके आता,
ए बाबा इकडे बघ. ओय ओय बाबू, ए बघ मोबाईल, ए बघ मोबाईल, मोबाईल.
की जरूरत जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू.
केक
जा तू भरव जा. पिके भरव जा.
व्हिडिओ बंद कर.
गाणे
फूलों ने चमन से तुझको
बंद आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा,
काय आला? तिने दिले तुला पाचशे. <laughs>
आए तो कयामत आए हजारों साल ये मेरी है
ओके.
इकडं बघ, इकडं बघ नाही, फोटो फोटो फोटो, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. गालाला लागलाय त्या होतंय ते
ती पावली
नेव
काय आपण नको केलंय त्या इथं.
काय सुसाटच ते खलती. वा, यांचे घरण डायरेक्ट माकरा, मजा आहे. घेऊन जाव, दोन पाहिजे होते. <laughs> वा, माकराच माकरा. तो तिकडे वरती यो हे रे, यो ये. यो बघ इथेच आहे, यो बघ माकराच माकरा यांचे घर. अरे तुमच्या घर किती माकरा आहे ती?
ती बघ, ती बघ, तिकडे बघ,
ई बघ, ई काय साली पद्धत आहे ते का पुढं. मी तू इकडे बघ, ये ते बघ, तो बघ, तो बघ कसा बसला बघ, ये ते बघ बाबा, तो बघ, तो बघ, तो बघ, तो एक दिसला, हा बघ, तो बघ. ए साडी पाडली त्यांनी. तो बघ दादा तिकडं बघ, तो बघ बसला, हे बघ. ऐ कसा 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 ये बघ, इथं बघ, ये बघ. दोन दोन घेऊ ना ताई, आम्हाला दोन पाहिजे माकडा, दोन.
ताई बरे आहेत ना?
बघ यो बघ, यो बघ,
काल आलो. सगळी ने जा. बघ सावकाश खाली बघ.
बघ किती होते बाबा? कुठं आहे? कुठं रे गेला तो वरतो. आ तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. आ ताईची एकदम घरून आली. हे बघ मी तो हाय कर त्याला, मी तुला हाय कर, मंकीला हाय कर, हाय करतो. तो बघ, तो बघ कसा खाली तो बघ.
आता माऊ दिदी येईल आपली. त्याला काय पाहिजे? त्याला खाऊ खाऊ पाहिजे त्याला. काय पाहिजे खाऊ त्याला? बनाना. मंकी बनाना खातो. अरे वा, गेला तो, बघतो गेला तिकडं. यो बघ, यो बघ, यो बघ, यो एक आला, यो बघ, यो बघ.